अकरा वाजले. अकरा वाजल्याच्या नंतर तो सुटला कामावरून. ब त्याला तो आला, गाडी चालू केला आणि तो आला. त्याला वाटलं पेट्रोल आहे, पेट्रोल आहे, तर त्याला वाटलं तो आला सनाट. आणि त्या दिवशी मी गेलो होतो भरतीला, रत्नागिरीत भरतीला गेलो होतो. भरती भरती तिकडे गेलो भरतीला आणि ह्या आला आहे आणि ह्याची गाडी पडली ग्लॅमर बंद. गाडी ग्लॅमर बंद पडली. हा आपला स्टार्ट करतोय, स्टार्ट करतोय, स्टार्ट करतोय आणि मागून भाऊ बोलतो की गाडी मी चालू करतो. तो हा भाई आला, मला बोलतो ए गाडी स्टार्ट करतो, मी चालू करतो. मला बोलतोय मला काही गरज नाही. मला हा बोलतोय. मग अनिकेत बोलतोय मला गरज नाही, माझी मी गाडी स्टार्ट करतो. अरे उतरतं, कशी गाडी करायची मी बघतो. अहो मी बोलतोय पंधरा वर्ष आता गाडी शिकलोय, मला माहित नाही काय गाडी कशी चालू करायची, मला माहित आहे. अरे भाई उतारतं, भाई उतारतं नाही, माझी मी चालू करतो, तुला दाखवतो. आणि पूर्ण चांदणं पडलं होतं, चांदणं पडलं होतं. तर त्यानं गाडी फिरवला, गाडी फिरवला, नंतर मग गाडी फिरवला, बोलतो मला गाडी फिरवू द्या, मग बघतो आज स्टार्ट झाली तर. तू उतार सुष्टा, गाडी फक्त हे करून फिरू नको, गाडी नंतर बघू काय ते, आज फक्त फक्त ही स्टा हे कर. तो बोलतोय गाडी हे कर, बघू कसं काय. मग माझ्यानं तर होत नाही. अरे माझ्यानं तर तुझ्यानं काय चालू होईल. तो भांडायच लागला, ये उतार, तो दाखवतो कशी, ये चल बाय जा चल, तू काय मला गाडी आला. मला बोलतो बाबू पूर्ण चांदणं विंदणं पडलं होतं, मी पूर्ण बघितलं, एकदम डोळे असे काळे होते, धोतर घातला होता, अशी घोंगडी घातली होती. तर मग मी काय गाडी बिडी फिरवून घेतली आणि खाली कालकायचं मंदिर आहे इप्तेवाडीमधून, इप्तेवाडीमध्ये का हे आहे कालकायचं मंदिर आहे, तिथं गेलो.
हम्म.
गाडी म्हणजे पूर्ण उतार ना, उतारनं गाडी काय आपली जाते अशी, धक्का एकदा स्टार्ट मारा की जाते. धक्का धक्का मी आपला आणि माझ्या मागणं पळत एकदम हा पळत भाऊ बोलतो.
तो
मी गाडी सोडली, गाडी सोडून दिली मी, गाडी सोडली आणि मी डायरेक्ट मंदिरात गेलो आणि मंदिरात जाऊन बसलो, मंदिरात जाऊन बसलो.
हम्म.
आणि नंतर कुठे गेला तर मला काय माहीत नाही बाबा कुठे गेला तो. नंतर मी सकाळी उठलो आणि मला तिथं एकदम माझं अंग भरून आलं, मला तापच भरला.
हम्म.
इथं आलो आणि मला मग ताप भरला. तू बघितलं सकाळी येऊन काय ते.